गव्हाण जिल्हा परिषद विभाग व पोयंजे पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या विविध गावांमधील शेतकरी कामगार पक्ष तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. उलवे येथील रामशेठ ठाकूर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथे आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात नव्याने प्रवेश करणाऱ्यांचे भाजप नेत्यांकडून स्वागत करण्यात आले. यावेळी माजी खासदार रामशेठ ठाकूर, ज्येष्ठ नेते जे एम म्हात्रे, आमदार महेश बालदी, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश महत्त्वाचा मानला जात असून यामुळे गव्हाण जिल्हा परिषद आणि पोयंजे पंचायत समिती गणात भाजपची संघटनात्मक ताकद वाढली असल्याचे पक्षनेत्यांनी नमूद केले.
साहेब, आज भव्य असा पक्षप्रवेश झाला. खरं म्हणजे आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषदा किंवा ग्रामपंचायत निवडणुका आहेत आणि या पार्श्वभूमीवर हा प्रवेश होतो, किती महत्त्व वाटतं तुम्हाला या सगळ्या गोष्टी?
नाही नाही अतिशय महत्त्व आहे. आता जावळे गाव हे आम्हाला मतं कमीच होती आणि पूर्ण गाव आज भारतीय जनता पक्षात येते, त्याचा निश्चित आनंद आहे. बामणडोंगरीमधील प्रमुख कार्यकर्ते आमच्यात आले, त्याचा आनंद आहे. या एक एक जेव्हा आम्ही मतांचं गणित करतो तेव्हा एक एक मत जोडत असतो. आजचं गावाच्या गावं भारतीय जनता पक्षामध्ये समूहाच्या समूह येतात, त्याचा निश्चित आनंद आणि तेही रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वात विश्वास ठेवून त्या लोकांनी भारतीय जनता पक्ष जॉईन केलं आहे, त्याच्याकरता त्यांच्या स्वागता सगळ्यांचा स्वागताचा हा सोहळा होता.
खरं म्हणजे ज्या ज्यांनी प्रवेश पक्षप्रवेश केला ते संजय नाईक शेतकरी कामगार पक्षामध्ये आपण होता आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करता. एकतर शेतकरी कामगार पक्ष सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचं पहिलं कारण काय मला सांगा अगोदर.
ज्या हेतूने आम्ही शेतकरी कामगार पक्षात निष्ठेनं काम करत होतो, म्हणजे बामणडोंगरी गावात यांच्या कार्यकर्त्यांना माहीत आहे, कुठलीही निवडणूक असते यांचे मनुष्यबळ जास्त असलं तरी पण आपण त्यांना टफ द्यायचो. जावला गावाचा जर विषय पकडला तर त्यांना एवढ्या भांडण बिंडण होत तरी ते मत शेका पक्षाला टाकत होते. पण आता आम्ही याच्यामुळं निर्णय घेतला की आमच्या कार्यकर्त्यांना त्यांची कदर नाही राहिल्यामुळे आम्ही भाजपामध्ये प्रवेश करतो.
तर आगामी निवडणूक आहेत, मग अशा वेळी अपेक्षा आहे का आपली कुठली, म्हणजे किंवा या पक्षाकडनं कोणतं पाठबळ मिळालं पाहिजे आपल्याला?
नाही नाही काहीच नाही. फक्त ज्या ज्या जिथं आमचं कुठं प्रॉब्लेम येतील ते फक्त सॉल्व्ह झालं पाहिजे, दुसरे आम्ही काहीच नाही, पक्षाचं एकनिष्ठेनं काम करणार.
साधारण किती लोकांनी पक्षप्रवेश केला आपल्यासोबत? काही ठराविक ठराविक महत्त्वाच्या लोकांची नावं घ्या आणि किती संख्या असेल अंदाजे?
आता माझ्यासोबत मी समजा स्वतः बांदास कडू, आर जी पाटील, कुलदीप तिवारी, कांतीनाना प्रमोद कडू अशा सात आठ लोक मेन मेन कार्यकर्ते, जवळजवळ साडेतीनशे म्हणजे आमचे तिकडचे यांचे पाच साडेपाचशे लोक आमचे प्रवेश केलेले आहे. आता
बरं, प्रभू इथे आहेत, म्हणजे ते तर पनवेल विधानसभेच्या उरणमध्ये काय त्यांचं काम आहे ते?
प्रभू अण्णांनी ज्या माझे मित्र आहेत ते म्हणजे त्यांनीच पहिला मला फोर्स केला का तुम्ही आता याच्यात राहू नका, मी पण गेलो तुम्ही पण या. ज्या प्रत्येकाला त्या माणसाने मला मदत केली ती मग त्यांचा मी शब्द टाळू शकलो नाही. त्याच्यामुळं आमची शेठची भेट झाली, भाऊंशी भेट झाली आणि हा निर्णय घेतला.
पनवेल विधानसभा मतदारसंघातून इथे येता आपण आणि कुठेतरी आपल्या सल्ल्यानं या ठिकाणी संजीवजी नाईक यांनी संजयजी नाईक यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. काय नेमकं या बाबतीत आपल्याला बोलता येईल?
पनवेल विधानसभा असो, उरण विधानसभा असो, माझे मित्रमंडळी सर्वकर आहे आणि मी बघायला गेलं तर माझ्या पक्षाने जिम्मेदारी दिली काम करायची, ते मी काम करणार. आणि आता तुम्हाला माहिती आहे का, आपला हिंदू धर्म संकटमध्ये असल्यापायी आज आपल्याला जेवढे भाजपामध्ये जुळतात ती ते सगळ्यात मोठी गोष्ट आहे का आपल्या धर्माला वाचवण्यासाठी आज लोक जेवढे येतील, युवा नेतृत्व सर्व आपल्याकडे जवळ येतो आहे, ते आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. आणि संजय नाईक हा एक निष्ठावान कार्यकर्ता होता आणि एक काम करणारा व्यक्ती होता आणि खरंच त्याचाही आभार मानेन की त्यांनी माझ्या शब्दाला आणि प्रशांतदादा किंवा महेश शेठ आणि सन्माननीय रामशेठ साहेबांनी जर विश्वास टाकून जर याला पक्षामध्ये जी संमती ती दिलेली आहे तर खरं तो त्या पक्षामध्ये तो पक्ष वाढवेल आणि तो त्या पद्धतीने काम करेल.
जाऊ दे, जाऊ त्यांना जाऊ दे.
चला साहेब, परत बोल परत बोललो चालेल वाटतं.
तर त्यांना जाऊ. तो झालेला विषय ना का. निवडणूक आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर ह्या सगळ्या म्हणजे हा या लोकांनी पक्षप्रवेश केलेला आहे. त्यांची खरोखरच अपेक्षा होती का तुमच्याकडे त्यांनी तशी व्यक्त केली होती आणि आता काय पुढे झालं म्हणजे?
नाही नाही, मी किंवा माझा व्यक्ती किंवा आमचे कार्यकर्ते, माझा एक मित्र, मी अजूनपर्यंत त्याच्याशी लय वेळेला बसलो, आमची चर्चा झाली, पण त्यांनी कधी कुठली कुठली अपेक्षा नाही केली. आणि तो पण म्हणजे माझ्यासारखाच आहे का आपण फक्त पक्षासाठी आणि विश्वासानं काम करू, कारण गेले आम्ही पंचवीस वर्षापासून सर्व काम करतो आहे, तेव्हा आम्ही कुठली अपेक्षा नाही केली, तर आताही त्याला काही अपेक्षा नाही, फक्त पक्षाने त्याला जी जिम्मेदारी देईल तो घ्यायला ती तयार आहे.